के नाट्यगृहातून ही मंडळी पदाधिकारी आणि अधिकारी बसून महासभा चालवायचे, पण हटकून प्रॉपर्टी टॅक्सचा विषय विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी घेतल्यामुळे कधीही आवाज बंद करण्याचं स्वातंत्र्य जे त्यांच्याकडे होतं त्यामुळे ते म्यूट करायचे आणि त्या ठिकाणी बंद करायचे. माझ्या सहकार्यांनी मला सांगितलं, साहेब आम्ही बोलायला लागलो की आमचा आवाज बंद करतायत. मी सांगितलं पीपीई किट घाला आणि नाट्यगृहामध्ये तुम्ही सभेत जा, जे काय करायचं ते बघू नंतर. त्या माझ्या सूचनेप्रमाणे पंधरा नगरसेवक आपले पीपीई किट घालून त्या महासभेत गेले आणि त्यानंतर जामानिमा त्या ठिकाणी महापालिका आयुक्त आणि पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केला. तीन एक पिंजरे आणलेले होते, दोन तीन लहान गाड्या होत्या. डिस्टन्स मेंटेन करायचं असल्यामुळे पंधरा लोकांना एका गाडीत काय पोलिसांना कोंबून नेता आलं नसतं. म्हणजे कारवाई करतानाही पोलीस आणि यंत्रणा सजग होती की कोविडच्या जे प्रोटोकॉल्स आहेत त्याचं कुठं आपल्या हातून उल्लंघन होऊ नये, पण यांना अटक मात्र आपल्याला करायची आहे हे मानसिकता घेऊन या मंडळींनी तीन चार पिंजरे, छोट्या मोठ्या दोन तीन गाड्या बोलवल्या. त्यांच्या दुर्दैवानं मी त्या ठिकाणी बरोबर पाच मिनिटात पोचलो आणि मी सांगितलं की पहिला मला अटक करा आणि नंतर नगरसेवकांना अटक करा. त्यानंतर त्यांना नाईलाजास्तव तीस टक्के प्रॉपर्टी टॅक्स त्या ठिकाणी कमी करावा लागला. उर्वरित कराच्या बाबतीत आम्ही सातत्यानं भांडतोय, महाविकास आघाडी म्हणून भांडतोय. आमच्या सोबतीनंच पनवेलमधल्या अनेक सामाजिक संघटनाही या विषयावर भांडत आहेत आणि त्याच्यातून ज्या काही बाबी एकशे एकोणतीस अ चा लाभ या ठिकाणी सोसायट्यांना मिळू शकतो या दृष्टीनं आमच्या सहकारी लीना गरड आणि त्यांनी प्रयत्न केले. माझे सहकारी विष्णू पाटील हे खारघरचे सरपंच असताना त्या ठिकाणी खारघरमधल्या काही सोसायट्यांना कराची आकारणी झालेली होती आणि त्याचा आधार घेत ज्या सोसायट्यांना महापालिका स्थापनेपूर्वी या ठिकाणी कराची आकारणी झालेली असेल त्यांना वन ट्वेंटी नाईन ए अंतर्गत सहकार्यांनी काम केलं आणि महाविकास आघाडीच्या त्या प्रयत्नांना हळूहळू का होईना पण चांगलं यश आलं. आणि आत्ता तर तो धोरण आम्ही मंडळींनी केली, त्यावेळेस त्यांनी राज्याच्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवावा, ज्यांच्यापैकी अनेकांना हार्टचा डिसीज या मेंदूचे विकार देखील या बोजामुळे झाला, अशी परिस्थिती या मंडळींची झालेली होती. त्या साऱ्यातून हा एक चांगला स्थायी स्वरूपातला दिलासा या साऱ्या मंडळींना मिळणार आहे. आणि म्हणून या पत्रकार परिषदेतल्या या ठळक मुद्द्यांना आपण मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन सहकार्य करावं ही विनंती आपल्याला करतो. पुनश्च एक वार आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मोठ्या संख्येनं आल्याबद्दल आभार व्यक्त करून.
नमस्कार. आता आपल्या माननीय नामदार बाळाराम पाटील साहेब यांनी सांगितल्यानुसार वर्ष झाले पनवेल महानगरपालिकेने सत्ताधाऱ्यांनी पासष्ट टक्के कर सवलत आपल्याला दिलेली नाहीये आणि आपल्यावरती बेकायदेशीर अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने जो मालमत्ता कर लावलेला आहे आहे आणि सत्तेमध्ये नसतानाही आम्हाला यश हे मिळालेलं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे करोना काळामध्ये आम्ही पीपी किट घालून मी आणि माझ्यासोबत शेकापचे काही नगरसेवक होते, आम्ही मिळून आंदोलन केलं सभेमध्ये आणि आंदोलन केल्यामुळे आम्हाला पंधरा दिवस सस्पेंड केलं गेलं. पण तरी पण त्यावेळेस मी सत्तेमध्ये होते म्हणून ह्यांना तीस टक्के मालमत्ता कर हा कमी करावा लागला. म्हणजे वार्षिक भाडे मूल्य जे होतं ते थर्टी पर्सेंट त्यांनी कमी केलं. तसेच आपण दुसऱ्यांदा एक तास एक तास त्यांच्याशी बोललो आम्ही, त्यांना नागरिकांना लागला नव्हता, आम्ही हे गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. आपण पीपीटी दाखवा. आमचे जे पहिले जे मालमत्ताधारक आहेत एफ लाईन मधले कटक दौंड साहेब, त्यांना एक लाख सहा हजार मालमत्ता कर आला होता, तर आपण एकशे एकोणतीस अ कलमाचा वापर करून आपण आणलेला आहे. म्हणजे त्यांचा जवळपास ऐंशी हजार मालमत्ता कर कमी झालेला आहे, हे आपल्याकडे पुरावा आहे. मालमत्ता धारकांचे टॅक्स कमी केलेले आहेत, आपण पाहू शकता पीपीटी वरती. काय आपल्या इकडे एफ लाईन मध्ये राहणारे प्रताप पवार त्यांनी नाही आहे. सेक्टर बारा मध्ये डॉक्टर साहेबांनी कुठला निर्णय घेतला नाही. आम्ही वारंवार फॉलोअप घेतला, आयुक्त साहेब चितळे असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला, आपले उपायुक्त खरगे साहेब असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला. मी कंटिन्यू फॉलोअप घेतल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं, श्री आशुतोष कुंभकोणी साहेब जे एक्स अटर्नी जनरल आहेत त्यांचा आपण सल्ला घेतो. हे पत्र मी आपल्याला मिळालं होतं, त्यांनी शेवटी हे तोडगा दिला आपल्याला.
प्रमाणे एकशे एकशे एकोणतीस अ कलम जो आहे तो सिडको वसाहतीतील प्रत्येक मालमत्ता धारकाला मिळालाच पाहिजे. त्यांचं हे पत्र आहे, त्यांचं हे दिलेलं उत्तर आहे. म्हणजे एक्सपर्ट ओपिनियन प्रमाणे आपले खारघरमधील जवळपास पंचवीस हजार मालमत्ता धारकांना ही सवलत मिळत आहे आणि ही प्रोसेस आपली चालू आहे. आणि आजचा हे पत्रकार परिषद घेण्याचं कारण हेच आहे की आम्ही सर्व मालमत्ता महाविकास आघाडीचे उमेदवारांनी गॅरंटी घेतलेली आहे की आम्ही पहिल्याच महासभेमध्ये म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वीच मालमत्ता कर पासष्ट टक्क्यांनी कमी करून दाखवू. त्याचप्रमाणे लावलेला डबल टॅक्स हा पूर्णपणे माफ करू आणि ज्यांनी कुणी मालमत्ता कर भरला असेल त्यांचा ॲडव्हान्स टॅक्स म्हणून तो जमा राहील, म्हणजे त्यांना पुढील तीन ते चार वर्ष कुठला टॅक्स भरावा लागणार नाही. त्याचप्रमाणे लागलेली व्याज, दंड, शास्ती हे पूर्णपणे माफ करू. ही आम्ही सर्वां सर्व उमेदवार, सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार शपथ घेतो आणि गॅरंटी देतो की सत्तेत आल्या आल्याच आम्ही सर्व गोष्टी करून दाखवू. त्याच्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावं हीच मी विनंती करते.
मॅडम, हे कुणासाठी आहे? म्हणजे फक्त तुम्ही खारघरवासियांसाठी आहे, पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील लोकांसाठी आहे? कारण ग्रामीण शहरी भाग ही दोन भाग वेगवेगळे आहेत. तुम्ही जे डबल टॅक्स म्हणता ते नेहमी डबल टॅक्स हे सिडको वसाहतीतील भागांशी रिलेटेड आहे. ग्रामीण भागातल्या बाबतीत असा काय डबल टॅक्सचा विषय आहे असा नाही जवळजवळ.
आपण दोन लाख चाळीस हजार आपला म्हणजे खारघर, तळोजा, कामोठे, कळंबोली, रोडपाली, खांदा कॉलनी, नवीन पनवेल हे जेवढे पण सिडको वसाहतीत राहणारे आहेत त्या सर्वांना हा नियम लागू होतो.
थोडक्यात सिडको वसाहतीतील लोकांच्यासाठीच हा असणार आहे.
बरोबर. आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं ऑलरेडी जसं मावशेटने असं सांगितल्याप्रमाणे थर्टी पर्सेंटचा टॅक्स ऑलरेडी कमी झालेला आहे.
मॅडम, एकशे एकोणतीस अ मध्ये काय नेमक्या तरतुदी आहेत? एकशे एकोणतीस हे जे कलम आहेत, या तरतुदी काय काय आहेत नेमक्या?
हा कलम काय सांगतो की कुठली पण जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत जेव्हा महापालिकेमध्ये समाविष्ट होते तर पहिले दीड वर्ष आपल्याला जुना जो कर असतो ग्रामपंचायतीने लावलेला कर तो आपल्याला लागू होतो दीड वर्ष. नंतर आपल्याला महापालिकेने लावलेला कर वीस टक्के, त्याचा चाळीस टक्के, मग नेक्स्ट इयर चाळीस टक्के, त्याच्यानंतर साठ टक्के, मग ऐंशी टक्के आणि सहाव्या वर्षी शंभर टक्के असा कर आपल्याला लागू झाला पाहिजे. पण आपल्या महापालिकेने पहिल्याच वर्षी शंभर टक्के कर हा लागू आपल्याला लावलेला आहे, जो अन्यायकारक आहे.
मॅडम, तुम्ही सांगता पासष्ट टक्के आपण कमी करू कर सत्तेत आल्यावर, तर विषय हा न्यायालयात आहे, तर आपल्या मार्फत काय म्हणजे उपाययोजना होणार आहे तशा का सत्तेत आल्यावर लगेच पासष्ट टक्के कमी होईल कर, विषय न्यायालयात असताना?
हे बघा, कुठली पण आता आपण जो सोसायटी फॉर्म करतो, सोसायटी असते आपली, तेव्हा मेंटेनन्स किती असावं सोसायटीचं, कोण कोण डिसिजन घेतं? Committee members.
कमिटी मग सांगणार की बाबा आपल्याला एवढा खर्च होतो सोसायटीला, वॉचमॅनचा पगार एवढा आहे, मेंटेनन्स एवढा आहे, लाईट बिल एवढा आहे, तर आपल्याला इतका मेंटेनन्स घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महापालिकेचे जेवढे पण नगरसेवक आहेत ते डिसिजन घेतात की किती मालमत्ता कर लागला पाहिजे, किती गरज आहे मालमत्ता कर लावण्याची. ते डिसिजन आमचं असतं, नगरसेवकांचं असतं. पण आपण पाहतोय की बीजेपीची सत्ता होती, त्यांचे एकावन्न नगरसेवक होते, त्यांच्या मेजॉरिटीमुळे हा हा निर्णय घेतला गेला. पण जेव्हा आम्ही येऊ यामध्ये सत्तेमध्ये त्यावेळेस आमची मेजॉरिटी असेल आणि आम्ही आम्ही हा निर्णय माघारी घेऊ.
पण मॅडम, आपण जे कोर्टात आहात, म्हणजे गेलेला आहात, त्याच्यामध्ये तुम्हाला डबल टॅक्सलाच विरोध आहे. प्रॉपर्टी टॅक्स जो असेल कायदेशीर तो आम्हाला मान्य आहे, असं काय आपण दिले का लेखी?
ह्याला काहीतरी रूल्स आहेत ना. तर महानगरपालिका नियमनुसार एकशे एकोणतीस अ कलमाप्रमाणे आपल्याला टॅक्स लागू झाला पाहिजे.
म्हणजे रूल्स प्रमाणे मान्य आहे.
का? तर आपण होतो ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, त्याच्यामुळे जो जुना टॅक्स आहे तो आपल्याला लागू.
पालिका प्रशासनाने एकशे एकोणतीस अ ची अंमलबजावणी सुरू केली आणि.
आधी महापालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांनी पूर्णपणे सिडको वसाहत वगळून गावठाण हद्दीतील मालमत्ता मालमत्तांना हे सवलत मिळणार असं जाहीर केलं होतं. पण ते आपण हाणून पाडलं. आपण ग्रामपंचायतीमध्ये जाऊन पुरावे शोधले, आपल्याकडे पुरावे आहेत, भरपूर पुरावे आपल्याकडे आहेत. तुम्ही बघाल, माझ्याकडे नमुना क्रमांक आठ हे ग्रामपंचायत खारघर असेसमेंट झालेली लिस्ट आहे आपल्याकडे. म्हणजे खारघर हे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होतं. जर आपण ग्रामपंचायत होतो तर आपल्याला ह्या नमुना आठ मध्ये आपल्या सर्व प्रॉपर्टीजची ह्याच्यामध्ये नोंदणी आहे, म्हणजे सर्वांना ही सवलत लागू होते. हे आपण शोधून काढले, आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत. आपल्या खारघरमध्ये दोनशे सोसायटीज आहेत ज्यांचे पुरावे सापडलेले आम्हाला. आम्ही पुरावे दाखवले त्यांना की बघा हे साहेब, हे आमच्या पुरावे आहेत, ते बेसवर त्यांनी आपल्याला सवलत दिलेली आहे. पण आमचं म्हणणं आहे जर एकाला मिळते दुसऱ्याला मिळालंच पाहिजे, बाय डिफॉल्ट मिळाली पाहिजे. पण मुद्दाम सत्ताधाऱ्याच्या दबावामुळे आयुक्त साहेब निर्णय घेत नाहीत आणि ह्या गोष्टी चालढकल करतायत.
प्रत्येक महापालिका चालवताना कर हा लाग म्हणजे जनतेकडून घेतलाच जातो, पण त्या कराचं नियोजन महापालिकेच्या माध्यमातून सुनियोजित आहे का? आपण एक नगरसेवक म्हणून कार्य केलेलं आहे, कशा प्रकारचा कर नगरसेवकाला वाटप होऊन त्याचं नियोजन सुयोग्य असतं का?
हे बघा, आपलं सिडको डेव्हलपमेंट डेव्हलप शहर आहे. सिडकोने ऑलरेडी आपलं शहर निर्माण केलेलं आहे. म्हणजे रस्ते तयार केले होते, गार्डन्स ऑलरेडी होते, पाणी व्यवस्था ऑलरेडी आहे, फुटपाथ आहे, म्हणजे सर्व ताट तयार आहे. तो तुम्हाला मेंटेन करायचं आहे, ते तुमचं पूर्ण पूर्ण शहर तुम्हाला निर्माण करायचं आहे. इथे असा विषय नाही आहे. सिडकोने शहर निर्माण करून दिलेलं आहे की आम्ही सत्तेत येता येताच आपला डबल टॅक्स पूर्णपणे माफ करू, एकशे एकोणतीस अ कलम लागू करू, शास्तीय दंड माफ करू. टॅक्स भरला असेल तर तो पण पुढे आपला.
समजावून सांगा ना, त्याचं क कमी कसं झालं ते ते कनेक्ट नाही झालं.
कलमानुसार त्यांचं बिल एकवीस हजारावर आलेलं आहे, म्हणजे शहाऐंशी हजार रुपये त्यांची कमी झाली.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे,
पूर्वलक्षी प्रभावानं दोन हजार सोळा ग्रामपंचायती जे कर स्ट्रक्चर होतं त्या अनुषंगानं पहिल्या दीड वर्षाचा कर त्या पद्धतीनं लावावा आणि नंतर टप्प्याटप्प्यानं कराचा हा स्लॅब वाढावा अशी एकशे एकोणतीस याची प्रोव्हिजन आहे.
एकशे एकोणतीस
त्याची अंमलबजावणी केल्या त्यांनाही बऱ्याचशा ठिकाणी कर हा पूर्णपणानं लावलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनाही
पीपीटी हे दाखवलेलं आहे आपल्याकडे, कलमाचं आपल्याकडे पूर्णपणे माहिती दिलेली आहे.
कुंभकोणी सरांचा जो अहवाल आहे ना एक्सपर्ट, ते जरा दिलं तर ते बरं पडेल.
हम्म हो, मिळेल आपल्याला, आपल्याला देऊ आपण.
हा, म्हणजे तो नोव्हेंबर मध्ये दिल्यानंतर तुमचा असा आरोप
त्याच्यात क्लिअर मेन्शन केलेलं आहे. नाहीये. हो, बरोबर बरोबर.
असा तुमचा आरोप आहे आयुक्त
एकोणतीस
अप्रमाणे आणि.
त्यांनाच विचारा आता.
नाही, त्यांनी काय सांगितलं
आपल्याला द्यायची व्यवस्था आमच्याकडून केली.
ना, आम्ही त्यांची प्रतिक्रिया घेतलेली मी, त्याच्यामुळे मी बोलतोय की त्यांची प्रतिक्रिया जेव्हा जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही
दोन लाख शेहेचाळीस हजार तेवढ्यांना ही कर सवलत मिळाली पाहिजे. You can calculate आता किती अमाऊंट, कारण काय आहे. पण आपल्या ॲग्री पण त्यांनी केलं. पण ते काय म्हणले, तीस तारखेला आम्ही ह्याच्यावरती तुम्हाला कॅल्क्युलेट करून देऊ अमाऊंट किती होते म्हणून. पण तीस तारखेला इलेक्शन लागल्यामुळे त्यांनी ते पुढे ढकललं.
आयुक्त चालढकल का करतात, म्हणजे काय कारण? इलेक्शनचा काही संबंधच नाही ना.
सत्ताधारी आहेत ना, सत्ताधाऱ्याच्यावरती दबाव आहे सत्ताधाऱ्यांचा.
हो, पण ते ते जनतेचे आयुक्त आहेत ना.
आमदार कशा कोणी इच्छा नाहीये.
दबाव नाही, मग त्यांनी का नाही त्याच्यात इनिशिएटिव्ह घेतला?
त्यांनी सांगितलं ना आयुक्त साहेबांना, त्यांनी आदेश दिले, सूचना दिल्या की आपण हा कलमाचा अभ्यास करून तुम्ही हे हा काय ह्याचा असेल.
नंतर ही आयुक्तांनी इनिशिएटिव्ह घेतला नाही, पण ज्या वेळेस कोर्टात जाण्याचा वाच्यता केली त्यावेळेस त्यांनी मग एक्सपर्ट ओपिनियन घेऊन त्या दिशेनं पावलं टाकली. दरम्यानच्या काळात आचारसंहिता आली. अन्यथा आमदारांचा विरोध असताना, सभागृह नेत्यांचा माझी विरोध असतानाही याचा लाभ नागरिकांना मिळाला असता. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही सत्तेत बसल्यानंतर तो लगोलग मिळेल.
बरं, इथे महाविकास आघाडी म्हणून आपण बसलेले आहेत, म्हणजे कालची जी घटना आहे सगळ्या पत्रकारांच्या डोक्यात ती आहे, पण आता विचारत का नाही मला माहीत नाही. मग प्रभाग तीन मध्ये काल प्रचारासाठी शशिकांत शिंदे आले होते, तर तिथे एक महाविकास आघाडी आपल्या आहे, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तिथे आहेत, तरी देखील शशिकांत शिंदे स्वतंत्ररित्या एका उमेदवाराच्या प्रचारासाठी आले होते जे महाविकास आघाडीमध्ये नाही. ही गोष्ट कितपत योग्य आहे? सतीश पाटील साहेब देखील तिथे त्या प्रचारात
आहे दोन तीन ठिकाणी शेवटी हे सगळं करत असताना जागा दुर्दैवानं अठ्ठ्याहत्तरच आहे, त्या वाढवायचा अधिकार काही माझ्याजवळ नव्हता, त्याच्यामुळे अठ्ठ्याहत्तर जागे जागी हा विषय झालेला आहे.
सगळीकडे मैत्रीपूर्ण लढत चालू असताना.
पण तिथं आम्ही मैत्री.